पेट्रोल व डिझेलची आणि घरगुती गॅस यांची होत असलेली सततची दरवाढ त्वरित मागे घेऊन त्यावर तात्काळ नियंत्रण मिळवावे या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आयटक जिल्हा काउन्सिल अमरावतीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधवारी निषेध आंदोलन करण्यात आले. आज संपूर्ण देशभर पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीने उच्चांक गाठला आहे. गेल्या 50 दिवसात तब्बल 35 वेळा पेट्रोल व डिझेलच्या किमती वाढविण्यात आल्या आहे. देशात आज सर्वच ठिकाणी पेट्रोल 100 रुपये व डिझेल 95 रुपयाच्या वर पोहोचले आहे. परिणामी सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या भावात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या वाढत्या किमतीत तसेच औषधी वस्तूंची साठेबाजी व काळाबाजार यामुळे कोरोना काळातील लॉकडाऊनमुळे अगोदरच अडचणीत सापडलेल्या सर्वसामान्य जनतेच्या हाल अपेष्टा आणखीनच वाढलेल्या आहे. यावर केंद्र सरकार काहीच बोलायला तयार नाही, ते मूग गिळून बसले आहे आणि त्यांचा निषेध म्हणून बुधवारी निषेध आंदोलन करण्यात आले. ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर व कामगार आणि शहरी भागातील सर्वसामान्य कष्टकरी वर्गासमोर मोठे आर्थिक प्रश्न निर्माण झाले आहे. अक्षरशः जीवन जगणे कठीण झाले आहे. अशा परिस्थितीत पेट्रोल आणि डिझेलच्या सातत्याने वाढत असलेल्या किमती कमी करून आपल्या नेतृत्वातील सरकारच्या वतीने महागाई नियंत्रित करण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
कम्युनिस्ट पक्ष व डावे आघाडी यांनी संपूर्ण देशामध्ये महागाई विरुद्ध आंदोलनाचा एक पंधरवडा जाहीर केला. त्यातला 30 तारीख हा शेवटचा दिवस आहे. आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं महागाई वाढवणाऱ्या सरकारचा आम्ही निषेध करीत आहोत. गॅस दरवाढ केलेली आहे, पेट्रोलची कल्पना न करण्याएवढी विक्रमी दरवाढ केलेली आहे. 105 रुपयाच्या वर पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत. जागतिक बाजारामध्ये पेट्रोलचे भाव स्थिर असताना केवळ त्याच्यामध्ये सरकारने आपले कर वाढवले आणि या कराची जी मोजदाद आहे ती 60% जास्त सरकारचेच कर आहेत आणि म्हणून सरकारच्या कर वाढवण्यामुळे महागाई वाढलेली आहे. अप्रत्यक्षपणे जरी पेट्रोलच्या या किमतीमध्ये वाढ झाली तरी संपूर्ण महागाईमध्ये त्याचा वाढीचा परिणाम होतो. रोजच्या जेवणामध्ये राहणारा जो काही गॅस आहे तो गॅस ह्याच्यामध्ये 60% वाढ करण्याचं सरकारनं नियोजन जाहीर केलेलं आहे. ही महागाई या 5 वर्षाच्या कालखंडातली विक्रमी महागाईची वाढ आहे आणि म्हणून या महागाईच्या विरोधामध्ये देशभरामध्ये बांधकाम कामगार, घर कामगार, शेतमजूर, शेतकरी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वामध्ये मैदानामध्ये उतरलेला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मोदी सरकारच्या या धोरणाचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.